परमहंस सद्गुरू श्री संत फुलाजी बाबा यांच्या वार्षिक महोत्सवाच्या निमित्तानं आजचा आपला सप्तखंजिरी कीर्तनाचा प्रबोधनाचा कार्यक्रम आहे. या कार्यक्रमासाठी आलेल्या सर्व मायबापांचं सर्वात प्रथम मी धन्यवाद देतो. कार्यक्रमाला बराच उशीर झाला, कारण नागपूरहून मी आलो आणि अंतर लांबचं आहे आणि त्यातल्या त्यात रोड एवढे सुंदर भेटले आहेत,
हो
म्हणजे असं सुपात पकडल्यावानीच वाटे माणसाले. पण तरी सुद्धा आपल्या या रामपूरवासियांचं मी धन्यवाद देतो की संतांच्या विचाराशी जुळलेलं आपलं गाव आहे, ज्या गावाला श्री संत फुलाजी बाबांचे पदस्पर्श झाले. आपल्या पत्रिकेमध्ये अभंग लिहिलाय, संत चरण रज लागता सहज आणि वासनेचे बीज जळून जाती. एवढी संतांच्या विचारात ताकद आहे. आणि गेल्या सदतीस वर्षापासून आपल्या इथं हा उत्सव चालू आहे आणि या उत्सवाच्या निमित्तानं हो, याचा आवाज जोरदार आहे, याच्यासारखं याचं करा.
हो
हे दोघे हे खालच्या माणसाले असंच दबणं चालू आहे देशात.
हो
हॅलो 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 हॅलो, हा हिरवा रंग दिसते म्हणून नाही वाढून राहिले काय? हॅलो, हा दरबार संताचा दरबार आहे, इथं हिरवा चालत नाही, भगवा चालत नाही. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज लिहितात, मानवता है पंथ मेरा, इंसानियत है पक्ष मेरा, सबकी भलाई धर्म मेरा और दुविधा को हटाना वर्म मेरा, एक जात बनाना कर्म मेरा और गिरते को उठाना स्वर्ग मेरा. कारण संत हे सर्वांसाठी असतात, ते कोण्या जाती करता नसतात, ते कोण्या धर्माकरता नसतात. आणि संतांचं काम असते सर्वांना जोडणं.
हो
तुम्ही बसून जा जिथं जागा भेटेल तिथं. बसणारे माणसं कधी सेफ असतात.
हो
हा, उभे नका राहू, काहून तर मी रोज कीर्तनातून सांगत राहतो, या देशाचा सत्यानाश जर कोणी जर केला असेल तर बिना कामानं उभ्या राहणाऱ्या लोकांना केलाय.
हो
तसे बसणारे माणसं आपण जे आहात हे आपण सेफ आहे बरं, लक्षात ठेवा.
हम्म
हे जमीनदार लोक आहे सगळे,
हो हो जमिनीवर बसणारे
जमिनीवर बसलेले सर्व जमीनदार आहे.
जमीनदार
बसणारे लोक सेफ असतात. तुम्ही म्हणाल कसं, एखाद्या ठिकाणी जुवा चालू असून जुवा तुमच्या इकडे खेळते का जुवा?
हो
पत्त्याचा जुवा खेळते.
आमच्या इकडं जुवा जर पोरायचा जर चालू जर असल तर जे खेळणारे राहते ते कधीच पोलीसवाल्याच्या हाती लागत
नाही.
हाती कोण लागते जे बिना कामानं तोंड घालायला जाते असे उभे राहते.
हो.
आणि जे मंडळी संतांच्या सहवासात येतात, जे या बैठकीत बसतात, ते माणसं जीवनात फेल होत.
नाही.
आणि म्हणून या संतांच्या दरबाराशी नातं जोडणं महत्वाचं आहे.
हो.
संत फुलाजी बाबाचं कार्य त्यासाठी होतं की लोक चांगल्या विचाराकडे चांगल्या विचाराकडे वळावे, सात्विक माणसं निर्माण व्हावे, त्यांची सामाजिक आणि आध्यात्मिक प्रगती व्हावी, त्यासाठी संत फुलाजी बाबाची तळमळ होती.
हो ना.
आणि आज सदतीस वर्षापासून हे आध्यात्मिक वैभव आपल्या गावांनी टिकून ठेवलेलं आहे.
हो.
कमी सुंदर व्यवस्था आहे का लहानशा गावात?
हो ना जी.
बापा बापा, फुल I P L काम आहे आज, फुल I P L काम आहे.
हो हो.
नाही तर मी त्या दिवशी महाराष्ट्रामध्ये गोंदिया जिल्ह्यात एका गावात कीर्तनाला गेलो, दोन तीन हजार लोक कीर्तन ऐकायला आले आणि आयोजकानं याच्यापेक्षा चांगला मोठा स्टेज आमच्या कार्यक्रमासाठी टाकला आणि आमच्या स्टेजवर सहा मोठमोठाले हॅलोजन लावले, सहा मोठमोठाले लाईट आमच्या स्टेजवर लावले.
हो. हो हो. हम्म, पिवळ्या कलरचे.
पुऱ्या गावाचे किडे मा उरावर त्या दिवशी.
हो हो.
म्हणजे मला शेवटपर्यंत ना समजे खाजवू का वाजवू.
हो ना.
आणि आज व्यवस्था कशी सुंदर आहे, एक वेळा टाळ्या वाजवा या गाववासियांसाठी, रामपूरवासियांसाठी, कारण ती ताकद संत फुलाजी बाबांनी तुम्हाला आम्हाला दिली. बसून जा बेटा, तू हे आधार कार्ड लिंक नाही आहे का जी?
आहे ना.
बसा. तसं तुमचं गाव सुंदर गाव आहे का, पद्धतशीर गाव आहे. नाही तर आमच्या इकडे कीर्तन राहिले की आम्हाला रोज कार्यक्रमातून अनाउन्समेंट करावं लागते का लहान लहान लेकराईले कीर्तनासमोर बसवा, तरुणाईले बसवा.
हो. हो ना.
पण तुमच्या गावात लहान लहान लेकरं पहिलेच कीर्तनात येऊन बसलेले आहे, कारण हे गाव पद्धतशीर आहे.
हो ना.
आम्ही रोज लहान लहान लेकरांना कीर्तनामध्ये समोर बसवतो. त्याच्या मागं दोन कारण आहे. पहिलं कारण हे आहे, उद्याची शिवाजी महाराज, उद्याची बिरसा मुंडा या लहान लेकरातून तयार होणार आहे.
हो.
उद्याचे बाबासाहेब आंबेडकर, तुकडोजी महाराज, गाडगे महाराज, तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर महाराज या लहान लेकरांमधून तयार होणार आहे.
हो.
म्हणून आम्ही या लहान लहान लेकरांना कार्यक्रमामध्ये समोर बसवतो. आणि दुसरं महत्वाचं कारण हे आहे, या लहान पोरांना समोर बसवण्यामागचं गावातले सारे लपडे यायलेच माहीत राहते.
हो.
काहून तर पोट्टेच हुशार आहे. मला कधी कधी असं वाटते आता बयाड पोट्टे जन्माले येणे बंद झाले,
हो
तो कारखानाच बंद आहे आता.
हो
आता जेवढी लेकरं जन्माला येऊन राहिले हुशार आहे, इंटेलिजंट आहे, कारण हे विज्ञानाचं युग आहे.
हो इंटेलिजंट आहे.
पण या विज्ञानाच्या युगात झपाट्यानं अज्ञान वाढवण्याचं काम काही लोक करत आहे
हो
आणि हे अज्ञान माणसाच्या जीवनाचा सत्यानाश करते. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी ग्रामगीता नावाचा ग्रंथ लिहिला. एक्केचाळीस अध्याय आहे त्याच्यात. पहिला अध्याय आहे देवदर्शन, आणि त्या देवदर्शन अध्यायामध्ये लिहिलं अज्ञानामुळे विकार माजती, अज्ञानानेच लाभते कुसंगती, आणि अज्ञानानेच दुरावते प्राप्ती सत्य स्वरूप देवाची. या अज्ञानामुळं आपण या विश्वात्मक विचारापासून दूर राहतो आणि संत आम्हाला तिकडे वळवू पाहतात. संत फुलाजी बाबाचं जीवनच त्यासाठी होतं, ज्याचं एक वाक्य होतं जे त्यांच्या समाधीवरही आहे लिहून आणि तुमच्या बॅनरवरही आहे आज लिहून, का विश्वामध्ये आपण आहोत आणि आपल्यामध्ये विश्व आहे आणि तोच ईश्वर आहे, तोच भगवंत आहे. हेच तुकडोजी महाराजांनी सांगितलं, यह विश्व ही मंदिर है, मानव यहाँ के देवता.
मानवीय.
बसा मावशी, जिथं जागा आहे. बापा बापा, आज इथं कुंभमेळा भरल्यासारखंच वाटत आहे मला आज.
हो
बस, नाही तर प्रयागराज मध्ये कुंभमेळा भरलाय,
हो
हजारो साधू,
लाखो.
लाखो करोडो साधू पुऱ्या देशा विदेशातून अंग धुवाले आले.
हो हो
कुठं? कुंभमेळ्यात प्रयागराज मध्ये.
हम्म.
आणि हा एक कुंभमेळा भरलाय फुलाजी बाबा भोलाजी बाबाचा. पण इथं पाण्याची आंघोळ ना होणार, इथं विचारांची आंघोळ होणार आहे. म्हणून हा फुलाजी बाबाचा दरबार आहे की वंदितो तुला मी, वंदितो तुला मी, चरणी ठेवून माथा फुलाजी बाबा, फुलाजी बाबा, फुलाजी बाबा, ओ फुलाजी बाबा, वंदितो तुला मी, वंदितो तुला मी, माता फुलाजी बाबा, ओ फुलाजी बाबा, फुलाजी बाबा, ओ फुलाजी बाबा.
असा हा विचारांचा महाकुंभ आहे. सदतीसवा हा वार्षिक महोत्सव. तुझ्या दर्शनासी येती लहान पोर, तुझ्या दर्शनासी येती लहान पोर, भक्तर बाबा तुला वाही फुलहार, भक्तर बाबा तुला वाही फुलहार, वंदितो तुला मी, वंदितो तुला मी, रिझवून माता
Fulaji Baba, Fulaji Baba, Fulaji Baba, Fulaji Baba.
जय करावा श्री संत सद्गुरु Fulaji Baba Ki Jay, राष्ट्र संत तुकडोजी महाराज की जय, कर्मयोगी गाडगे बाबा की. हा संत महापुरुषाचा विचार पोहोचवण्याकरताच कीर्तन आहे. कारण कीर्तनाचा अर्थच तो आहे, कीर म्हणजे वाईट आणि तन म्हणजे गवत.
हो.
वाईट विचाराचं वापलेलं गवत कापणे त्याचं नाव आणि हे का करावं लागते कीर्तन भजन, त्याची कारण आहे.
कीर्तन.
चांगल्या गोष्टी शिकवावं लागते, वाईट गोष्ट कुठं शिकवावं लागत जमिनीमध्ये गहू पेरावं लागते, गवत कधी पेरावं लागत म्हणजे चांगल्या गोष्टी शिकवा लागते.
हो. नाही. नाही. शिकवावं लागतात.
आजपर्यंत दारू पिणाऱ्यासाठी पुस्तक नाही काढलं कोण, पण पिणाऱ्याले बरोबर समजते, पेतानी डोळे बंद करावे, रस्त्यांनी येताना फुकट यावे, येताना कॅलरले तोंड पुसावे, दारू पिऊन घरी जाताना हेकोडच चालावे, दारू पिऊन घरी जाताना थुकत थुकतच घरी जावे, जास्त दारू जर ओव्हरलोड जर झाली तर पैजाम्यातच मोकळं व्हावे.
हो. हो. हम्म. हो हो. हो हो. हो.
रामपूरमध्ये दारू भेटत नसल तर गादी गोद्यामधूनच पिऊन यावे.
हो हो.
पुस्तक आहे का दारू प्यासाठी?
हा.
वाईट गोष्टीचं कुठं पुस्तक नाही, पण चांगल्या गोष्टी माणसाच्या जीवनात निर्माण करण्याकरता सतसंग आहे.
नाही. हो.
काय आहे?
सत्संग.
सतसंग. मग सतसंग म्हणजे काय? तुमची बरोबर आहे, लहान लहान पोराचं पोरही मनातल्या मनात म्हणत असेल, लेका आम्हाला माहित असतं तर तुले कायले बोलवलं असतं आमच्या गावात. सत्याचा संग करणे त्याचं नाव
सत्संग.
सत्याचा संग. मग सत्य काय आहे ते समजून घेणं महत्वाचं आहे. तर संताचा विचार हा सत्य आहे.
हो.